नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण बित्तंबातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूया बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. एकच ध्यास, फक्त धनुष्यबाण. ठाण्यामध्ये हजारो कार्यकर्त्यांनी शिंदेच्या नेतृत्वात हाती घेतले धनुष्यबाण. विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपाची चर्चा लांबवली, त्यामुळे आम्हाला फटका बसला, विजय वडेट्टीवार यांचं विधान. कुठल्याही नेत्यांचा प्रवेश हा करत असताना स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच प्रवेश केला जाईल, चंद्रशेखर बावनकुळे यांचं महत्त्वाचं वक्तव्य. आणि बदलापूरमध्ये प्रेमसंबंधातून 16 वर्षीय मुलगी गरोदर, बदलापूर पूर्व पोलिसांनी प्रियकराला ठोकल्या बेड्या. आता पाहूया सविस्तर वृत्त. एकच ध्यास, हाती धनुष्यबाण असा नारा देत शिवसेना ठाकरे गटाच्या आणि विविध पक्षांमधील हजारो कार्यकर्त्यांमध्ये ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात हाती शिवसेना शिंदे गटाचं म्हणजे शिवसेनेचं धनुष्यबाण घेतल्याचं पाहायला मिळालंय. ठाणे, पालघर, अकोला, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, नागपूर अशा जिल्ह्यांमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, त्याचबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, आम आदमी पार्टी या पक्षामधील शेकडो सरपंच, पदाधिकारी तसेच हजारो कार्यकर्त्यांनी आज हाती भगवा झेंडा घेत शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. ठाण्यामधील आनंदाश्रम येथे हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या सर्वांचे या प्रसंगी पक्षात हार्दिक स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी एकनाथ शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारने प्रचंड काम केले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे विचार आपण पुढे घेऊन चाललो आहोत. विविध पक्षामधील लोकप्रतिनिधी तसेच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे पक्षाची ग्रामीण भागामधील पकड मजबूत झाली असं मत एकनाथ शिंदे यांनी यावेळेला व्यक्त केलंय.
म्हणजे ठाणे जिल्हा तर आहेच, पालघर आहे, भिवंडी आहे, कल्याण आहे, अकोला आहे, संभाजीनगर आहे, सोलापूर, पुणे, नगर जिल्हा, जालना, अहिल्यानगर, नागपूर. मला वाटतं महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातले आज उबाठाचे पदाधिकारी, काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी, इतर अनेक पक्षांचे पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये दाखल झालेत. त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे विधानसभा निवडणुका महाविकास आघाडी जिंकणार आणि मंत्रिमंडळ देखील त्यांनी जाहीर केलं होतं आणि मोठे 5 स्टार हॉटेल देखील बुकिंग केले होते. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या 2.5 वर्षाच्या कामावर विश्वास ठेवून त्यांच्या सर्व 5 स्टार हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं राज्य, महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन केलं. खरं म्हणजे विधानसभा तो एक झाकी है, आता महापालिका और बाकी है. काय म्हणतो त्याला, हे ट्रेलर, ये तो ट्रेलर है, अभी पिक्चर अभी बाकी है.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. ह्याच पार्श्वभूमीवर बोलत असताना तसेच सामन्यामध्ये येणारे देवेंद्र फडणवीस यांचे कौतुकास्पद बातम्या आणि अग्रलेख याबद्दल भाष्य करत असताना एकनाथ शिंदे यांनी ठाकरे यांच्यावरती निशाणा साधलाय. सरड्यालाही लाज वाटेल अशा पद्धतीने ठाकरे हे रंग बदलतायत अशी जहरी टीका एकनाथ शिंदे यांनी केली. घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजींना फडतूस म्हणणारे, निवडणुकीच्या वेळेला एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन अशी टोकाची भाषा बोलणारे उद्धव ठाकरे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी आदित्य ठाकरे आणि फडणवीस भेटीवरती आपली प्रतिक्रिया दिली. पाहूया.
याच्यामध्ये जे घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींना फडतूस म्हणणारे, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन अशी टोकाची भाषा करणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं. सरडा पण रंग बदलतो, पण अशा प्रकारचा नवीन नवीन जात पहिल्यांदा पाहिली आहे.
पहिल्यांदा टरबूज टरबूज बोलत होते, आता कुठेतरी बदल त्यांच्यामध्ये घडायला लागलेला आहे.
ज्यांना लोकांनी झिडकारलं, ज्यांनी, म्हणून तर मी सांगतो, अरे बाबा, ज्यांनी लोकांनी ज्यांना झिडकारलं, लोकांच्या बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांची ज्यांनी प्रतारणा केली, आता जनतेने त्यांना जागा दाखवून दिली आणि मतदारांनी त्यांचा कचरा केला आणि त्यामुळे कुठेतरी ते आता कुणाच्या तरी, आता मी सांगितलं, तुम लढो हम कपडा संभालते, तुम लढो हम बुके देके आते, असं मी एकदा म्हटलं होतं.
एकतर तू राहशील नाहीतर एकतर मीही राहीन असं म्हणणाऱ्या ठाकरे गटातील आमदारांनाच म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या चिरंजीवांना आदित्य ठाकरेंना देवेंद्र फडणवीस यांच्याच पायाजवळ यावं लागलंय अशी टीका आता मंत्री नितेश राणे यांनी केली. पाहूया.
चांगली गोष्ट आहे. शेवटी पहिलं देवेंद्रजींना काय काय नावं ठेवलेली व्यासपीठावर, तू काय तू राहशील किंवा मी राहील, आता त्यांच्या पायाच्या खालती राहण्याची वेळ आलेली आहे. हां, तो पेंग्विन ठाकरे रोज जातोय त्यांच्याकडे. हां, म्हणून हे आमच्या साहेबांचं मोठंपण आहे. आम्हाला राज्य चालवायचं आहे, त्याच्यामध्ये तोही आदित्य ठाकरेही एका भागाचा आमदार आहे, तोही एक काही लोकप्रतिनिधी आहे, त्याचं ऐकून घेऊन मदत करणं असं समाजसेवा आमचे साहेब करत असतात.
कुठल्याही इतर पक्षामधील नेत्याला जर आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश द्यायचा असेल तर आधी स्थानिकांची चर्चा करून त्यांचं मत जाणून घेऊनच आम्ही त्याला पक्षामध्ये प्रवेश देणार असं मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. पाहूया.
महायुतीमध्ये कुठलाही मनमुटाव तयार होणार नाही याची काळजी आम्ही पक्षप्रवेश घेताना करणार आहोत. आमची महायुती महत्वाची आहे, त्यामुळे महायुतीला विश्वास घ्यायचा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक आमच्या नेतृत्वाला विचारात घेऊनच पक्षप्रवेश होणार आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज विजय वडेट्टीवार यांनी एक धक्कादायक मत व्यक्त केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जागा वाटपांच्या निर्णयाला उशीर झाला, त्यामुळे आमचा पराभव झाला असं मत विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केले. त्यामुळेच आता महाविकास आघाडीमध्येच आपापसात युद्ध रंगल्याचं देखील पाहायला मिळतंय. पाहूयात विजय वडेट्टीवार नक्की काय म्हणाले.
हो, जागा वाटप करताना उशीर झाला, त्याच्यामुळे विधानसभेत फटका बसला असं वाटतंय का?
नाही, विधानसभेला फटका बसण्याचे अनेक कारण असले तरी हे पण कारण नक्कीच आहे. 20 दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्हीही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर 2 दिवसात संपला असता तर 18 दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली. त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जागा वाटपांचा घोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे.
हो, याच्यात थांबणार आहे, याच्यात शंका येते का काय असं वाटतंय का ह्या सगळ्या जागा वाटपाच्या याच्यात?
नाही, मी म्हणतो ना, खरं म्हणजे कदाचित प्लॅनिंग आहे का, इतका वाढवलेला, इतके जो वेळ वाया घालवला. बैठकीची वेळ 11 वाजता यायचं 2 वाजता, अनेक नेते उशिरा येत होते, त्यामध्ये मी कोणाचं नाव घेणार नाही. आणि यामुळं हा बैठकांचा वेळ लांबत गेला, एकेका जागेवरून वारंवार वारंवार त्याच त्या गोष्टी होत गेल्या. कदाचित महाराष्ट्रामध्ये ही जर महाविकास आघाडीची जागेचा घोळ 2 दिवसात संपला असता तर आम्हाला, कारण 20 दिवस या जागा वाटपामध्ये आमचे पूर्ण गेले, तर आम्हाला त्याचा नक्की फायदा झाला असता. परंतु यामध्ये वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का अशी शंका घेण्यास हरकत नाही.
भाऊ, thank you भाऊ.
कोकणवासियांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी दादर रत्नागिरी पॅसेंजर लवकरात लवकर सुरू करा अशी मागणी विनायक राऊत आणि त्यांच्या शिष्टमंडळाने केली. दादर रत्नागिरी पॅसेंजर गाडी तातडीने सुरू करा, अन्यथा दादर गोरखपूर आणि दादर बलिया ह्या गाड्या दादर स्थानकाच्या पुढे जाऊ देणार नाही असा इशारा देखील माजी खासदार विनायक राऊत यांनी रेल्वेला दिलाय. राऊत यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे कामगार सेनेच्या शिष्टमंडळाने मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये गाडी सुरू करण्याची ठाम मागणी त्यांनी केल्याचं पाहायला मिळालं.
सन 1996 पासून कोकणवासियांच्या हितासाठी दादर ते रत्नागिरी आणि दादर ते सावंतवाडी अशा सर्वसामान्य कोकणवासियांना परवडतील अशा पॅसेंजर ट्रेन चालवल्या जात होत्या. दुर्दैवाने कोरोनाच्या कार्यकालामध्ये त्या बंद झाल्या, परंतु त्या पुनश्च एकदा कोकणच्या हितासाठी असलेल्या ट्रेन चालू कराव्यात अशी मागणी मागच्या 4 वर्षापासून सातत्याने, 3 वर्षापासून सातत्याने मी करत आहे. आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी करत आहोत. दुर्दैवाने रेल्वे प्रशासनाने, म्हणजे मध्य रेल्वे असेल किंवा कोकण रेल्वे असेल, यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि कोकणातल्या गाड्या बंद करायच्या, पण तीच गाडी मात्र गोरखपूरला सोडायची, बरेलीला सोडायची, हा जो काय धंदा चालू केला होता त्याच्याबद्दल, त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणातले शिष्टमंडळ, माझ्यावर माननीय आमदार सुनील शिंदे आहेत, माननीय महेश सावंत आहेत, आमचे अरुण दुधवडकर आहेत, संतोष शिंदे आहेत, आमच्या ॲडव्होकेट योगिता सावंत आहेत, इतर सगळे पदाधिकारी आहेत. आम्ही येऊन भेटून त्यांना विनंती केलेली आहे. पण विनंती करत असताना रेल्वे प्रशासनाला सांगितलेलं आहे, सातत्याने रेल्वे प्रशासनाशी याबाबत करत असलेला पत्रव्यवहार त्यांना पत्रव्यवहार दाखवलेला आहे. आणि जर कोकणवासियांना डावलून जर ती गाडी जर बरेली आणि गोरखपूरला जात असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये दादरच्या पुढे गोरखपूर आणि बरेलीची गाडी आम्ही जाऊ देणार नाही, हे आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे. माझ्यावर शिवसेनेचे रेल कामगार सेनेचे सन्माननीय बाबी देव आहेत, संजय जोशी आहेत, अन्य इतर पदाधिकारी आहेत. आम्ही सर्वांनी ठणकावून सांगितलेलं आहे, आमच्या तोंडाला पानं पुसून तुम्ही गोरखपूर आणि बरेलीवाल्यांना जर खूप आंदन देत असाल तर ते चालणार नाही.
ज्या दिवशी गोरखपूर आणि बरेलीची गाडी सुटेल त्याच दिवशी दादर आणि रत्नागिरी आणि सावंतवाडीची पण गाडी सुटली पाहिजे, पण त्यामध्ये रत्नागिरीला आम्ही प्रायोरिटी दिलेली आहे आणि त्यानंतर पाठोपाठ सावंतवाडीची पण गाडी एक सोडली पाहिजे. आम्ही हे आमचं शिष्टमंडळ मध्य रेल्वेचे जे GM आहेत मीना साहेब त्यांना भेटलेलो आहोत. ते स्वतः प्रत्यक्ष आमच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांच्याबरोबर CMD Gupta, COM Gupta साहेब हे सुद्धा होते. पण मला आनंद आहे की मीना साहेबांनी आणि गुप्ता साहेबांनी सुद्धा याकडे सकारात्मक पाहिलेलं आहे आणि लवकरात लवकर ही गाडी आम्ही सुरू करतो असं आश्वासन दिलेलं आहे.
दिवसेंदिवस महिलांवरती अत्याचार होत असलेल्या महाराष्ट्रामधील आणि देशभरामधील विविध घटना आपण ऐकतो, पाहतो. अशीच एक घटना मुंबईमधील बदलापूर या ठिकाणी घडली. बदलापूरमधील एका 16 वर्षीय तरुणीला प्रेमसंबंधातून गरोदर केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. बदलापूरमध्ये प्रेमसंबंधातून एक 16 वर्षीय मुलगी गरोदर राहिल्यामुळे या प्रकरणी मुलीच्या वडिलांनीच आता प्रियकराविरोधामध्ये बलात्कारासह पॉस्कोचा गुन्हा दाखल केलाय. आरोपी अभिषेक कांबळे याला बदलापूर पूर्व पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. बदलापूर पूर्व परिसरामध्ये राहणाऱ्या एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीची 20 वर्षीय अभिषेक कांबळे याच्यासोबत प्रेमसंबंध होते. त्यातूनच त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित होऊन त्यामधून ती मुलगी गरोदर राहिली. मुलीला पोटात दुखत असल्यामुळे कुटुंबियांनी तिला दवाखान्यात नेलं असता ती गरोदर असल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर पालकांनी तिला विश्वासात घेऊन विचारलं असता तिने अभिषेक कांबळे ह्याचं नाव सांगितलं. त्यानंतर पालकांच्या तक्रारीवरून बदलापूर पूर्व पोलिसांनी अभिषेक कांबळे या 20 वर्षीय तरुणाविरोधात बलात्कार आणि पॉस्कोचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे.
काल एक फिर्यादी त्यांच्या मुलीसह पोलीस ठाण्यामध्ये हजर झाले. त्या व्यक्तीने त्यांच्या अल्पवयीन मुलीबरोबर एका मुलाने प्रेमसंबंध ठेवून तिच्याशी फिजिकल रिलेशन ठेवून तिला गर्भवती ठेवण्यात आले. त्या अनुषंगाने त्यांनी फिर्याद दिल्याने तो गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीला देखील अटक करण्यात आलेली आहे. एकच आरोपी आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे.
वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबायची. पुन्हा भेटू नवीन बातमीपत्रात. धन्यवाद.